नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मटकी शिजवून सुख्खी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकी कशी भिजवून मोड आणायची ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. ह्याला स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून आणि नितळून घेतलेली आहे. कढई ठेवली बघा गॅसवर, त्याच्यामध्ये गॅस बारीक आहे, त्याच्यामध्ये मटकी टाकून घेऊया. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडीशी हळद. नुसतं मीठ जरी टाकलं तरी चालेल, मी त्यात हळद पण टाकणार आहे. आणि थोडंसं मीठ चवीप्रमाणे जरी टाकलं तरी पण चालू शकते. मटकीच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की मटकी शिजवून अशी भाजी बनवू शकतो का, तरी कशी बनवायची तुम्हाला दाखवते. पहिले हे आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला एकदम थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. मिक्स करून घेते. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे. वाफेवर पण चांगली मटकी होते, तशी पण रेसिपी अपलोड केलेली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक पंधरा मिनटं बारीक गॅसवर शिजवून देऊया. बारीक गॅसवर बघा मी पंधरा मिनटं झाकून ठेवलं होतं आणि एकदा मी हलवलेलं आहे, कारण पाणी एकदम आपण थोडंसं टाकलं होतं तरी पण पाणी आहे बघा, पाणी असं सुटतं आणि मस्त असे बघा हे वापरले गेलेले आहेत. हे बघा आता हे कसं आपले मसाले वगैरे टाकून आपण ह्याला हे करणार आहे ना, परतणार आहे, तर मग अजून चांगले शिजायला जातील, तर त्यासाठी जास्त शिजवू नका. आता हे मी काढून घेते. मटकी मी काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईत बनवणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कढई धुवून घेऊ शकता, नाही तर दुसऱ्या कढईत बनवू शकता. त्यात टाकणार आहे मी तेल आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी चांगली भाजून घेऊया. मोहरी चांगली फुटलेली आहे, त्यात टाकायचं थोडंसं जिरं, एक चमचा, छोटे छोटे एक चमचा टाकलेला आहे. त्यात टाकायचे थोडीशी हिंग पावडर, कढीपत्ता आणि त्यात टाकणारे मीडियम आकाराचे दोन कांदे बघा मी चॉपरला बारीक करून घेतलेले आहेत. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आलं आणि लसूण मी कुटून घेतलेलं आहे. पेस्ट टाकली तर एक एक चमचा दोन्ही टाकायचं, छोटे एक एक चमचा. ह्याला एक मिनिटभर मी परतून घेते मीडियम गॅसवर. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार एक मीडियम आकाराचं टोमॅटो. आता हे तुम्हाला ह्यातली एखादी गोष्ट जर आवडत नसेल ना तर तुम्ही नाही टाकली तरी पण चालू शकता. ह्याला पण मी मीडियम गॅसवर एक दोन मिनटं परतून घेणार आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी कांदा लसूण मसाला एक चमचा. तुमच्या तिखटाप्रमाणे जो तुम्ही वापरता तो टाका. आता ह्याला काय करणार, एक मिनिटभर फक्त परतून घेणार आहे बारीक गॅसवर. मस्त असं बघा बारीक गॅसवर मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आता ही मटकी जी आपण शिजवून घेतली होती आणि मिक्स करून घेऊया. मटकी टाकल्यानंतर बघा मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस केला होता बारीक. त्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर पण बघा मस्त असं मिक्स केलेलं आहे. तुम्ही आता तुम्हाला सांगितलं डायरेक्ट बी करू शकता, हिरव्या तुम्हाला जर कांदा लसूण मसाला किंवा मिरची पावडर जर टाकायची नसेल ना तर कांदा टाकल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या पण बारीक कुटून किंवा कापून जरी टाकल्या तरी पण चालतील. बारीक गॅस आहे एकदम, वाफेवर एक पाच ते सात मिनिट ठेवूया. बारीक गॅसवर एक पाच ते सात मिनिट ठेवलं होतं, झाकून काढून घेऊया. खूप छान होते बरं का, अशी पण तुम्ही करून बघा. खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की तुम्ही शिजवून करून दाखवा, तर अशी वाफेवरच शिजवायची, थोडंसं पाणी टाकून तशी पण छान लागते. आणि डायरेक्ट जरी केली तर तशा पण रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. अशा पद्धती तुम्ही एकदा जरूर करून बघा, खूप छान चविष्ट होते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.